शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आत्ता आपण अ, फुल बाजारमध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अ, फुलांचा मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला आज थोडीशी गर्दी कमी पाहायला मिळते. तर अ, त्याचबरोबर फुलांचे दर हे या ठिकाणी आप आपल्याला जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर अ, या ठिकाणी आपण पाहू शकता फुलांचा गुच्छ या ठिकाणी आपल्याला गुलाबाचा फुलांचा बंच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर मार्केटमध्ये थोडेसे गर्दी कमी आहे, त्याचबरोबर खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या कमी असल्याने या ठिकाणी पूर्ण जे बंच आहे वीस फुलांचा या ठिकाणी गुलाबाचा बंच जो आहे तो साधारणतः पन्नास रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला भाव पाहायला मिळतोय. तर अ, फुलांचे दर हे या ठिकाणी आज थोडेसे कमी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर जलबेरा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता साधारणतः कमी क्वालिटीमध्ये आपल्याला जलबेरा पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते जलबेरासाठी एका गड्डीसाठी साधारणतः दहा ते पंधरा रुपये एका गड्डीसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी कमी असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला या जलबेरासाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या कलरमध्ये, त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला जलबेरा पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण झेंडू पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला झेंडूसाठी दर जो आहे तो साधारणतः सत्तर रुपये किलो ते जास्तीत जास्त एकशे वीस रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला झें झेंडूसाठी चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळत आहे. तर जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर तसेच फळे फुले या सर्व प्रकारचे शेतमालाचे दर पाहायला मिळतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट, लाईक, शेअर जरूर करा.